छान वाटायला लागले. बघू शकता पाठीमागं तुम्हाला दिसत असेल आभाळ वगैरे एवढं छान आले. आजच पाऊस नाही फक्त, म्हणजे दहा दहा दिवस झाला असेल. आज कोण वार आहे? हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर बघू शकता आज आम्ही म्हणजे किती दिवसात ना रे, दहा पंधरा दिवसात आम्ही वरी येतोय. राज रुद्राजला पण एवढं छान वाटतंय, म्हणजे तो एवढं फिरतोय, मस्त धिंगाणा करतोय. त्याला एवढं छान वाटायला लागलं की असं म्हणायला लागलं की म्हणजे आता काय झालं की म्हणजे माती वगैरे तर नाही टेरेसवरती, तर म्हणजे तरी पण पावसाने छान धुवून गेले. तर तो म्हणतो डायरेक्ट होतो की मम्मी मी आता याच्यावर बसू का झोपू का, तर झोपाई पण लागलं. म्हणजे त्याला एवढं छान वाटायला लागले, कारण की तो पण मागील ती दोन तीन दिवस आजारी पडला होता आणि मग आजारी असल्यामुळे जास्त बाहेर तर नाहीच, फक्त हॉस्पिटलमध्ये गेलतो तेवढंच, आणि एकदम घरामध्ये घरामध्ये. तर मग त्याला पण थोडंसं म्हणजे असं बोर होतं. तर म्हटलं चला थोडा वेळ आज त्याला पण फिरायला आणूयात. आणि आज काय जास्त स्वयंपाक नव्हता करायचा, म्हणून म्हटलं चला अर्धा एक तास तर मस्त छान वरी फिरूयात. आम्ही उन्हाळ्यामध्ये ना खूप छान फिरायचो वरती, पण आता पावसाळा चालू झाल्यापासून नाही जास्त फिरण्यात येते. तर चला आज काहीतरी रेसिपी बनवूयात. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यासाठी बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो आज बनवायची आहे बटाट्याची भाजी आणि थोडीच बनवायची होती, तर म्हटलं चला ब बनवायला घेऊयात. आणि थोडीशी ना मी वेगळ्या पद्धतीमध्ये बनवणार आहे, म्हणजे दरवेळेस थोडीशी वेगळ्या पद्धतीमध्ये बनवत असते. तर म्हटलं चला आज थोडीशी वेगळ्या पद्धतीमध्ये बनवायची आहे, तर तुमच्यासोबत नक्की शेअर करते. तर बघू शकता मी पूर्ण बटाटे आहेत, त्याची साल काढून घेतलेली आहे आणि आपल्याला ना छोटे छोटे चिप्स करून घ्यायचे आहेत. म्हणजे खिसणीने केले तरी चालत आहेत, पण माझ्याकडे खिसणी आहे पण कुठं मी ठेवलेली मला सापडत नव्हती, म्हणून म्हटलं चाकूनीच ना अगदी छोटा छोटा लय आपल्याला पातळ पातळ स्लाईस काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे एकदम बारीक काढायच्या. जेवढे आपण बारीक काढू ना तेवढी भाजी लवकर छान शिजती आणि टेस्टीला पण ना ही भाजी ना खूप भारी लागते. म्हणजे मी ही भाजी खूप वेळेस केलेली आहे, ह्याच्या अगोदर पण खूप वेळेस केलेली, पण चॅनलवरती अपलोड नव्हती केली. तर म्हटलं चला आपण चॅनलवरती पण अपलोड करूयात. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो आत्ता दोनच बटाटे घेतले होते, कारण की दोन बटाटे घेतले मोठ्या साईजचे होते, त्यामुळे दोन घेतले तरी भरपूर होत आहेत. आणि पूर्ण आपल्याला ना ते बारीक बारीक स्लाईस करून घ्यायचे. तर आता मी ते करून घेते. एक बटाटा झालेला आहे, दुसरा पण छान आपल्याला एकदम जेवढे बारीक होईल ना तेवढे करून घ्यायचे आहेत. आणि मग परत काय करायचं आहे आपल्याला, म्हणजे ह्याला जास्त साहित्य वगैरे पण नाही लागणार आहे, म्हणजे कांदा लसण असं तर अजिबात नाही लागणार आहे. तर म्हटलं चला, आणि टिफिनला द्यायला ना टिफिनला द्यायला पण खूप चांगली म्हणजे बटाट्याची भाजी. आत्ता सध्या तर रुद्रांश टिफिनला म्हणजे त्याला रोलच देत आहेत, नाहीतर रुद्रांशला ना म्हणजे एरवी दुसरी जरी भाजी नाही आवडली ना बटाटा वगैरे तर ही भाजी तो खूप खातो. आणि लहान मुलांसाठी जर म्हणजे ह्याच्यात मी थोडंसं तिखट टाकते, कारण की मी सगळ्यांसाठीच बनवत आहे. लहान मुलांना जर करायचं असेल तर म्हणजे फक्त तिखट थोडंसं किंचित टाकलं किंवा तिखट जरी नाही जरी टाकलं ना तरी पण इतकी मस्त भाजी लागत आहे. तर तुम्ही पण अशी भाजी एकदा नक्की ट्राय करा, करत नसेल तर, कारण की कोणाकोणाकडे अशी भाजी जास्त करून नाहीत करत आहे आणि मी खूप वेळेस बनवलेली म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूयात. तर सगळे बटाटे आहेत एकदम छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला ह्याला घालायची आहे फोडणी. तर मी त्याच्यासाठी कढई ठेवली, थोडंसं आपल्याला ह्याला ना तेल जास्त प्रमाणामध्ये टाकायचं आहे, थोडंसं मी तेल जास्त टाकलं. आणि आता ह्याच्यामध्ये का ना फक्त आपल्याला जिरे आणि मोहरीच ॲड करायची, म्हणजे कांदा वगैरे नाही टाकायचा. एरवी मी जेव्हा दुसरी बटाट्याची भाजी करते ना फोडी वगैरे करून त्याला कांदा लागतो म्हणजे लागतोच. आमच्या इथं जास्त करून शेंगदाण्याचा कूट वगैरे टाकून नाहीत करत, ते कांदा एवढाच कांदा आणि कांदा लसूण मसाला आणि बटाटा एवढाच टाकते, जास्त करून नाही टाकत. पण ह्याला काय करणार आहे मी, शेंगदाण्याची जी मी म्हणजे मला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, पण शेंगदाण्याची चटणी केलेली होती म्हटलं तीच घालूया. तर मग मी अगोदर सगळ्यात अगोदर फोडणीमध्ये जिरे, मोहरी आणि थोडीशी हळद घातली. तेलामध्ये जर हळद घातली ना म्हणजे बटाट्याला छान कलर येतो हळदीचा वगैरे. आणि मग आता आपल्याला ना ह्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकलं ना हे बारकाल बारकाल काप केलेले आहेत ते कढईला चिटकत नाहीत आणि मीठ जर नाही टाकलं तर ते चिटकत आहे, त्याच्यामुळे लगेच मग मी त्याच्यामध्ये मीठ टाकते. आणि आपल्याला ना हे फक्त जास्त करून वाफेवर शिजू द्यायचं, खूप जास्त पाणी नाही टाकायचं. पाणी टाकलं की टेस्ट थोडीशी वेगळी लागते. आणि तेलामध्येच परतून परतून थोडंसं पाण्याचा शिपका टाकून वाफेवर जर शिजून घेतलं ना तर ह्या बटाट्याला खूप म्हणजे टेस्ट खूप भयानक भारी लागते, इतकं मस्त लागते की विचारूच नका. मग मी काय केलं की त्याला अगदी आता छान परतून घेते, म्हणजे ह्याला शिजायला जास्त पण नाही वेळ लागत, आपण बारीक काप केलेले असल्यामुळं तरी पण म्हणजे थोडंसं कढईला बुडाला चिटकतं. तर मग मी पूर्ण आहे पूर्ण परतून घेते आणि अगदी थोडंसं आपल्याला पाण्याचा शिपका मारायचा, अगदी थोडासा बघू शकता, अगदी म्हणजे पोहे खायचे दोन चमचे एवढं जास्त नाही. आणि मग ह्याला आपल्याला परत झाकून ठेवायचं आहे दोन मिनटं, दीड ते दोन मिनटं झाकून ठेवायचे. आणि झाकून ठेवलं की परत आपल्याला एकदा परतून घ्यायचे. त्याला तेल पण छान सुटतं, कारण की आपण थोडंसं तेल पण जास्त घातलेलं आहे. हवं तर कोथिंबीर पण घालू शकतो किंवा कोथिंबीर नाही घातली तरी चालतं. आणि लहान मुलांना जर करायचे असेल तर सेम अशी फक्त थोडासा ह्याच्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि अजून एक दोन वेळेस पाणी टाकून झाकण घालून म्हणजे फोडी चांगल्या शिजल्या पाहिजे, फक्त खूप जास्त कच्च्या नाही ठेवायच्या, कारण की आपण ह्याच्यामध्ये जास्त पाणी नाही टाकत, आपल्याला फक्त वाफेवरच करून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता म्हणजे आत्ता ना छान बटाटा शिजला, अगदी थोडासा राहिला होता, म्हणजे सत्तर टक्के तर बटाटा शिजलेला आहे, अगदी थोडासा राहिलेला आहे. तर आत्ता मी ह्याच्यात तिखट टाकते. तर उशिरा तिखट का टाकते, कारण की ह्याच्यामध्ये जास्त पाणी टाकलं नव्हतं आणि मी जर अगोदर तिखट टाकलं असतं तर भाजी शिजायच्या अगोदरच ठसका पण उठला असता आणि जे तिखट आहे आणि शेंगदाण्याचं कूट आहे ते पण बुडाला चिटकतं. त्याच्यामुळं अगोदरच आपल्याला हा छान परतून घ्यायचा आहे, चांगला शिजून पण घ्यायचा आहे आणि मग नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे तिखट थोडंसं आणि शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकायचं आहे. तर मग मी परत एकदा छान परतून घेते आणि आता ह्याच्यामध्ये टाकते जी मी शेंगदाण्याची चटणी करून ठेवलेली आहे, म्हणजे मी अशी खायला करून ठेवली होती शेंगदाणा लसणाची चटणी, तर तीच टाकली होती, कारण की शेंगदाण्याचा कूट आता मी बनवून ठेवलेला नव्हता. तर म्हटलं आपल्याला ह्याच्यात तर तिखट पण टाकायचं आहे आणि कूट पण टाकायचं आहे, तर मग मी तीच टाकली. पण हे जास्त तिखट नव्हतं आणि आम्हाला थोडीशी तिखट भाजी बनवायची होती, तर मग हे पण टाकलं. आणि थोडीशी जी आपली कांदा लसूण मसाला तिखट आहे घरातलं, मग ते पण थोडंसं टाकलं. म्हणजे आपल्याला जेवढं तिखट लागेल आपण अंदाजाने तेवढं टाकू शकतो. थोडीशी लाल तिखट टाकलं तरी पण छान लागतं, पण मी लाल तिखट जास्त शक्यतो ठेवत नाही, थोडंच फार ठेवते. म्हणजे सबदाना खिचडी वगैरे करायची असेल तेवढ्यापुरतंच ठेवते, नाहीतर मग मी पूर्ण कांदा लसूण मसाला खडे मसाला मिक्स करून ठेवलेलाच असतो. तर बघू शकता आता एकदम छान मस्त परतून घ्यायचं आहे आणि अजून आपल्याला ह्याला अजून एक वाफ घ्यायची आहे, म्हणजे अगदी थोडंसं पाणी टाकून एक वाफ घ्यायची. कधी कधी बटाटा शिजायला ना जास्त वेळ लागतो आणि काही काही बटाटा आहे तो लवकर शिजतो, ह्याला थोडासा वेळ लागत होता पाणी कमी टाकल्यामुळे. तर अजून एकदा आता आपल्याला छान परतून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे अगदी दोन मिनटं, तर लगेच आपली भाजी तयार होती. जास्त वेळ पण नाही लागणार आहे, लईत लई पाच ते सहा मिनटामध्ये इतकी छान मस्त भाजी होती. तर चला, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि तुम्ही पण अशी जर भाजी नसेल बनवली तर नक्की बनवा, खायला खूप भारी लागते, चपातीसोबत खूप भारी लागते आणि भातासोबत पण मस्त लागते. तर मी अजून थोडंसं ह्याच्यात पाणी टाकलं आणि आता परत एकदा थोडंसं झाकण ठेवते. आणि जर ही जर तुम्हाला जर रस्सा भाजी जर बनवायची असेल ना तर थोडंसं म्हणजे एक ग्लास किंवा अर्धा ग्लास टाकून पण अशी रस्सा भाजी पण बनवू शकता. आणि जर सुकी आवडत असेल तर सुकी पण छानच लागते. तर बघू शकता भाजी मस्त तयार झालेली आहे. अजून थोडंसं ह्याच्यात म्हणजे तेल सुटण्यासाठी मी ना न झाकण घालता थोडंसं परतून घेते आणि अगदी अर्धा एक मिनटं म्हणजे शिजून देते, कारण की तेल पण छान सुटतं भाजीला बिना झाकण ठेवता. फक्त आपल्याला झाकण म्हणजे वाफून शिजण्यासाठी ठेवायचं आहे. तर मस्त शिजलेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.